एकविरा आई कार्ल्याला जाण्या अगोदर कुठे राहत होती व ती कार्ल्याच्या डोंगरावर का गेली, तसेच कार्ल्याच्या डोंगरावर एकविरा आईचे मंदिर कोणी बांधले आणि चैत्र मासात एकविरा आईची मानाची पालखी येते तरी कुठून, याची माहिती मी या व्हिडिओमधून देत आहे. आई एकविरा ही आगरी कोळी लोकांचं कुलदैवत आहे. आई एकविरा माऊलीची कृपा ही दर्या किनारी असणाऱ्या आगरी कोळी बांधवांवर असते, कारण या दोन्ही समाजाचा उदरनिर्वाह दर्यावर अवलंबून असतो. जसे की आम्ही आगरी समाजाचे आहोत. आगरी लोकांचे आगारखाने म्हणजेच मिठागरे असायचे. तसेच नारळी सुपारीच्या बागायती व मासेमारी हे प्रमुख व्यवसाय व कोळी बांधवांचा मासेमारी हा प्रमुख व्यवसाय. आगरी कोळी समाजाची जशी कुलस्वामिनी एकविरा आई आहे, तसेच महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण, सोनार, पाठारे, ब्राह्मण, प्रभू, चौकळशी, पाचकळशी अशा अनेक समाजांची श्री एकविरा देवी कुलस्वामिनी असून श्रद्धास्थानही आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. एकविरा आई कार्ल्याला जाण्या अगोदर चेऊल आग्राव येथे राहत होती. चेऊलला शीतळादेवी, चंपावती, महाकाली, कृष्णाई, महालक्ष्मी, मरुआई आणि एकविरा आई अशा या सात बहिणी आहेत. आई एकविरा ही त्यांची सर्वात धाकटी बहीण आहे, म्हणून तिला मानपान कमी असायचा. या कारणामुळे आई एकविरा देवीने तिची मोठी बहीण म्हणजेच शीतळा देवीला असे विचारले की तुम्हा सर्वांचा मानपान जास्त होतो आणि माझ्याकडे भक्तगण कमी का येतात? मला सुद्धा मानपान भेटावा यासाठी मी काय करू? तेव्हा शीतळा देवी आईने मोठी बहीण या नात्याने आपल्या धाकट्या बहिणीला म्हणजेच एकविरा देवीला असे सांगितले, तुला सुद्धा मानपान पाहिजे असेल आणि सर्व भक्तगण तुझ्याकडे यायला पाहिजे असतील तर तू हे आग्राव गाव सोडून लांब जा, म्हणजे तुझे भक्तगण तुला भेटायला येतील व तुला मोठा मान भेटेल. म्हणून आई एकविरा देवी आग्राव गाव सोडून गेली. म्हणून आग्रावला आई एकविरा देवीचे माहेरघर म्हणतात. आता मी तुम्हाला आई एकविरा देवी आग्राव गाव सोडून गेल्यानंतर कार्ल्या डोंगरावर तिचे मंदिर कोणी बांधले याची थोडक्यात कथा सांगते. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्या समोर प्रत्यक्ष Ekvira Mata प्रकट झाली आणि तिने त्यांना येथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण देवीने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अट घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पण एका रात्रीत मंदिर बांधणे शक्य नसल्याने पांडवांनी तपश्चर्येने सात रात्रींची एक रात्र केली आणि मंदिर बांधण्यास सुरुवात केली. पहाट होताच आई एकविरा कोंबड्यावर विराजमान होऊन आली आणि कोंबडा आरवला असता पांडवांनी मंदिर बांधायचे थांबवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही एकविरा देवीने पांडवांना दिला. एकविरा देवी ही रेणुका मातेचा अवतार आहे. चैत्र मासात एकविरा आईची मानाची पालखी येते तरी कुठून याची माहिती मी तुम्हाला आता सांगत आहे.
चैत्र मासात एकविरा आईच्या मानाच्या पालखीचा मान हा आग्राव गावचा असतो, कारण चेऊल आग्राव हे एकविरा आईचे माहेरघर आहे. जसे भक्त एकविरा आईचे दर्शन घ्यायला आतुर असतात, तशीच आई एकविरा देवी पण भक्तांची वाट पाहत असते. कार्ल्याच्या मंदिरात आई एकविरा मातेची नणंद तांबडी जोगेश्वरी माता Ekvira Aai सोबत असते. काळभैरव हे एकविरा आईचे भाऊ आहेत. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला काळभैरवनाथांची पालखी निघते. आईचा भाऊ जेव्हा पालखी घेऊन येतो तेव्हाच आई दरवाजा उघडते. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी शिड्याच्या होड्यांची शर्यत चौल आग्राव येथे असते. एकविरा देवीची पालखी घेऊन जाणारी एक मानाची होडी यात असते. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सहा सात होड्या असतात. बघायला आलेल्या शंभर पेक्षा जास्त होड्या आणि हजारो माणसांनी हा समुद्र भरून जातो. म्हणजे अक्षरशः पाण्यातल्या जत्रेचा अनुभवच येतो. राजलक्ष्मी, इरावती, पद्मावती, धनलक्ष्मी यासारख्या नावाच्या होड्या पाण्यात उतरवल्या जातात आणि एका धमाक्यानिशी ह्या होड्यांचे शिर उडवून स्पर्धा सुरू होते. त्याच होडीतील पालखी घेऊन हे आग्रावचे कोळी बांधव पदयात्रा करीत चौल आग्राव ते कार्ला डोंगर येथे एकविरा आई ज्या वाटेने गेली होती त्या वाटेने हे कोळी बांधव एकविरा आईची पालखी घेऊन कार्ला डोंगरावर जातात. पालखीची मिरवणूक खूप छान असते, तसेच पालखीची सजावट देखील खूप छान असते. पालखीमध्ये हजारो भाविकांचा जल्लोष काही वेगळाच असतो. तो सर्व उत्साह आणि जल्लोष पाहून आपल्याला देखील हेच म्हणावंसं वाटतं, आई तुझी पालुकी पालुकी चंदनाची, आई तुझी पालुकी पालुकी चंदनाची. भक्तगण त्या जल्लोषामध्ये तल्लीन होऊन रमून जातात. चैत्र सप्तमीला चेऊल आग्रावच्या या पालखीला पहिला मान असतो. त्याचप्रमाणे चैत्र अष्टमीला एकविरा आईचे तेलवण पहाटे होते. त्या तेलवणात देखील चौल येथील कोळी महिलाच पहिला तेलवण करतात आणि मगच अष्टाग्रहातील जे कोळीवाडे आहेत, अष्टागर म्हणजे अलिबाग मुंबई भागातील लोकांना एकविरा आईचे तेलवण करायला देतात, अशी ही प्रथा आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑन करा, म्हणजेच अशा नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आई राजाचा उदो उदो.